राज्य परिवहन महामंडळामार्फत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान अंतर्गत भद्रावती बसस्थानक येथे आलेले अमरावती विभागाचे प्रादेशिक व्यवस्थापक पलंगे साहेब व सांख्यिकी अधिकारी पवार साहेब यांच्याकडून बसस्थानक भद्रावतीत प्रवाशांना सेवा व सुविधा मिळतात की नाही, याबरोबर आगार व बसस्थानकात गाड्यांसह परिसराची स्वच्छता राहते की नाही याबाबत तिसरे सर्वेक्षण करण्यात आले. शौचालय, स्वच्छतागृह, पाणी सुविधा, प्रवाशांना बसविषयी योग्य माहिती देण्यात येत असल्याबद्दल वरोरा आगार व्यवस्थापक पुण्यवर्धन वर्धेकर व भद्रावती बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात.
भद्रावती बसस्टँड येथे बसस्थानकाच्या परिसरामध्ये गार्डन बनवण्यात आले, पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आणि आजूबाजूचा परिसर पूर्ण साफसफाई करून हिंदू हृदय सम्राट स्वच्छ सुंदर अभियानाअंतर्गत तिसरे सर्वेक्षण आज झालेले आहे व त्यांच्यासाठी M S R T C Amravati रिजनचे R M साहेबाची कमिटी येऊन तपासणी करून गेलेली आहे.
मग भद्रावती बसस्टॉप आहे. या बसस्टॉपमध्ये नेहमी शौचालय स्वच्छ असते. बसस्टॉपचा परिसर भरपूर मोठा आहे. इथे बस बसस्टॉप बसस्टॉप बस स्थानक वरती तीन प्लॅटफॉर्म असून त्या प्लॅटफॉर्मवरती कोणत्या ज्या ज्या मार्गाच्या बसेस आहेत त्या मा मार्गाच्या फलक लावलेले आहे. प्रवाशांच्या चौकशीसाठी योग्य खिडकी दिलेली आहे, तिथे योग्य मार्गदर्शन दिले जाते. इथे विद्यार्थ्यांच्या पासेसकरिता पासेस सेंटर आहे. तिथं विद्यार्थ्यांना सकाळी नऊ ते संध्याकाळला पाच वाजेपर्यंत पासेस दिले जातात. आणि इथं प्रवाशांना पाण्याची व्यवस्था केलेली आहे, थंड पाणी आणि गरम पाणी. आणि चालक वाहकांसाठी या बसस्थानकावरती जेवण आणि विश्रांती करण्याकरता सुसज्ज असं एक रूम देखील तयार केलेली आहे. आणि बसस्थान बसस्थानक परिसरामध्ये प्रवाशांना कॅन्टीनची व्यवस्था केलेली आहे.
च्या रापो भद्रावती बसस्टँड येथे पासेसची व्यवस्था आहे. विद्यार्थ्यांना वेळोवेळी व्यवस्थित पास देण्यात येते. त्यानंतर प्रवाशांसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि शौचालयाची पण व्यवस्था आहे. शौचालय दिवसातून तीन वेळा धुण्यात येते आणि स्वच्छता राहते. तसेच आलेले चालक वाहक यांच्यासाठी बसण्याची, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. एकूण तीनशे अठ्ठावन्न फेऱ्या आहे जाणे येणे बसस्थानकात आणि सौंदर्यीकरणाचा प्रयत्न करत आहे. छोटासा बगीचा लावलेला आहे.